WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
पन्हाळा शिवसेनेचा झंझावत गाव तिथे शाखा खासदार धैर्यशील माने. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपरिषद, ग्रामपंचायत वरती लागणार महायुतीचा झेंडा असे माननीय खासदार धैर्यशील माने दादा यांचा नारा. पन्हाळा तालुक्यात गाव तिथे शाखा घर तिथे शिवसैनिक या मोहिमेतून माननीय खासदार धैर्यशील माने दादा यांच्या हस्ते व माननीय जिल्हाप्रमुख रवींद्र माने साहेब यांच्या मार्गदर्शनाने कोडोली, सातवे, काखे, आमतेवाडी, आरळे या गावामध्ये शिवसेना (शिंदे गट) शाखा उद्घाटन करण्यात आले. सातवेमध्ये खासदार धैर्यशील माने दादा यांचा सत्कार अनिल काळे व शाखा प्रमुख दत्ता यादव यांनी रवींद्र माने साहेब यांचा सत्कार केला. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख राकेश खोद्रे, उपजिल्हा प्रमुख संतोष जाधव, तालुका प्रमुख दादासो तावडे, संघटक प्रमुख अनिल काळे, उपतालुका प्रमुख दीपक घोरपडे, उपसंघटक महेंद्र पाटील, युवासेना उपतालुका प्रमुख राहुल काळे, वाहतूक सेना उपतालुका प्रमुख सागर गावडे, कोडोली विभाग प्रमुख सुनील पाटील, कोडोली शहर प्रमुख शैलेश पिसाळ, शुभम खांडेकर, सौरभ दुर्गाडे व महिला पदाधिकारी, युवासेना व शिवसैनिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.